नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. पाहूया टॉप टेन घडामोडी. दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतची सेलिब्रिटी मॅनेजर दिशा सालियान मृत्यू प्रकरणी नवा ट्विस्ट आला आहे. दिशा सालियानच्या मृत्यूनंतर तब्बल पाच वर्षांनी तिचे वडील सतीश सालियान यांनी कोर्टात धाव घेतली आहे. दिशाच्या मृत्यू प्रकरणी त्यांनी कोर्टात याचिका दाखल करत आदित्य ठाकरे आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. या प्रकरणावरून विधानसभेसह विधान परिषदेतही मोठा गदारोळ झाला. एस आय टी स्थापन केली आहे, तो रिपोर्ट सर्वांसमोर यायला हवा. दूध का दूध पाणी का पाणी व्हायला पाहिजे, अशी मागणी चित्रा वाघ यांनी केली. यावर आता केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी ट्विट करत चित्रा वाघ यांचे कौतुक केले आहे. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून एक ट्विट केले आहे. त्यात त्यांनी चित्रा वाघ यांनी सभागृहात मांडलेल्या मुद्द्यावर भाष्य केले आहे. एक बाई विचित्रपणे किंचाळत होत्या. अनेक जण म्हणाले की झोपडपट्टीतील भाषा वापरली, पण झोपडपट्टीला सुद्धा एक क्लास असतो. झोपडपट्टीतील लोक कधीच आपला इमान विकत नाहीत, असा टोला उबाठाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी लगावला. भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी काल सभागृहात दिशा सालियन प्रकरणावरून विरोधकांना बोलताना तुमच्यासारखे छप्पन्न मी पायाला बांधून फिरते असं म्हटलं होतं. त्यानंतर विरोधकांकडून टीक त्यांच्यावर टीका केली जात आहे. आज सुषमा अंधारे यांनी देखील चित्रा वाघ यांच्यावर टीका केली आहे. यावेळी अंधारे म्हणाल्या की एक बाई विचित्रपणे किंचाळत होत्या, बाईंचा तसा तो नाद आहे, त्या तशाच वागत राहतात. त्यानंतर सोशल मीडियावर अनेक जण म्हणाले की झोपडपट्टीतील भाषा वापरली, परंतु झोपडपट्टीला सुद्धा एक क्लास असतो. झोपडपट्टीतील लोक गरीब असतात, परंतु ते कधीच आपला इमान विकत नाहीत. त्यामुळे कृपया बाईंबद्दल बोलताना झोपडपट्टीचे उदाहरण कोणी देऊ नका, असा टोला सुषमा अंधारे यांनी लावला आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात गुटखा हा गुजरातमधून येतो. आज गुटख्यामुळे अनेक लोक मरत आहेत. सरकारने एकतर कडक कारवाई करावी किंवा गुटख्यावरील बंदी उठवावी, असे वक्तव्य विधानसभेचे माजी विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार यांनी केलं आहे. यामुळे सभागृहात गदारोळ झाल्याचे दिसून आले. तर राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी गुटखा व्यापाऱ्याला पाठीशी घातलं जाणार नाही, कडक कारवाई केली जाईल असे उत्तर दिले. गेल्या दोन दिवसांपासून देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात राजकीय कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळत आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंबाबत भरोसा नाही असं एका मुलाखतीत म्हटलं असताना दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का अशी मिश्किल टिप्पणी केली आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंबाबत सूचक विधान केलं आहे. भारतीय जनता पक्षाची शिवसेनेशी जवळपास पंचवीस वर्ष युती होती. त्यात शेवटच्या पाच वर्षात देवेंद्र फडणवीस व उद्धव ठाकरे यांनी एकत्रपणे युतीतील महाराष्ट्रातील कारभार पाहिला. मात्र युती तुटली आणि महाराष्ट्रात राजकारणाचा नवा अध्याय पाहायला मिळाला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राज ठाकरेंनाही भारतीय जनता पक्षा विरोधामध्ये जोरदार प्रचार केला. त्यामुळे दोन्ही ठाकरेंविरोधात भारतीय जनता पक्षाला उभं राहावं लागलं. या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांनी आज केलेल्या विधानाचे अर्थ लावले जात आहेत. राज्य सरकारने महाराष्ट्रातील सर्वच शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न लागू करण्याचा निर्णय घेतला असून शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या संदर्भात विधिमंडळ सभागृहामध्ये लेखी उत्तर दिले होते. त्यानुसार यंदाच्या वर्षभरापासून राज्यात सीबीएसई पॅटर्ननुसार शाळांचा अभ्यासक्रम शिकवला जाईल. मात्र यंदा केवळ पहिल्याच वर्गासाठी सीबीएसई पॅटर्न असेल, त्यानंतर टप्प्याटप्प्याने पुढील वर्षात हा पॅटर्न राज्यातील शाळांमध्ये लागू केला जाईल. सीबीएसई पॅटर्न घेतल्यानंतरही शाळांना मराठी अनिवार्यच असणार असल्याचे मंत्री दादा भुसे यांनी स्पष्ट केले. राज्यातील शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न लागू करण्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी थेट विरोध केला आहे. महाराष्ट्र राज्याला शिक्षणाची उज्ज्वल परंपरा आहे, तिच्याकडे दुर्लक्ष करून इतर बोर्डाचे अनुकरण करण्याचा निर्णय हा राज्यातील एस एस सी बोर्ड पूर्णतः बंद करण्याचा डाव असल्याचा गंभीर आरोप सुळे यांनी केला आहे. तसेच या संदर्भात शासनाने फेरविचार करावा अशी मागणी देखील त्यांनी पत्राद्वारे केली आहे. आकडा कमीच सांगितला असल्याचं लोक म्हणतात असं ट्विट सुषमा अंधारे यांनी केलं आहे. त्यानंतर वाघ यांनी देखील ट्विट करून सुषमा अंधारे यांवर जोरदार हल्लाबोल केला. त्यामुळे सुषमा अंधारे आणि चित्रा वाघ यांच्यात चांगलीच जुंपलेली पाहायला मिळाली. सुषमा अंधारेंच्या ट्विटवर बोलताना चित्रा वाघ म्हणाल्या की जर आमच्यावर कोणी बोलणार असेल तर त्याला आम्ही देखील तसंच उत्तर देणार असल्याचे चित्रा वाघ यांनी एबीपी माझाशी बोलताना म्हटले. कुणाच्या मुलाबाळावर बोलणं मला आवडत नाही, पण जर तुम्ही दहा वेळेस आमच्या कॅरेक्टरवर बोलत असाल तर त्याचं उत्तर आम्ही देणार. हम किसी को छेड़ते नहीं, पर अगर किसी ने छेड़ा तो छोड़ते भी नहीं, असं म्हणत चित्रा वाघ यांनी सभागृहातील घटनेवर आणि त्यानंतर सुषमा अंधारे यांच्याकडून करण्यात आलेल्या ट्विटवर प्रतिक्रिया दिली आहे. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या घरातून मोठी रोकड जप्त झाल्यानंतर त्यांच्या बदलीची शिफारस करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने त्यांना अलाहाबाद उच्च न्यायालयात परत पाठवण्याचा निर्णय घेतला आहे.
होळीच्या सुट्टीत न्यायमूर्ती वर्मा यांच्या दिल्लीतील सरकारी बंगल्याला आग लागली तेव्हा ते घरी नव्हते. कुटुंबियांनी पोलीस आणि आपत्कालीन सेवांना फोन करून आगीची माहिती दिली. पोलीस आणि अग्निशमन दलाचे पथक घरातील आग विझवण्यासाठी गेले असता त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये रोकड सापडली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांना रोख रकमेची माहिती मिळाल्यावर पाच सदस्यीय कॉलेजियमने त्यांची बदली केली आहे. समृद्धी महामार्गावरून तुम्ही प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी ही मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे, कारण समृद्धी महामार्गावर एक एप्रिलपासून टोलवाढीचा निर्णय घेण्यात आला आहे. समृद्धी महामार्गावरून प्रवास करताना आता एकोणीस टक्क्यांहून अधिक टोल भरावा लागणार आहे. नागपूर ते मुंबई या सातशे एक किलोमीटर अंतरापैकी नागपूर ते इगतपुरी हा सहाशे पंचवीस किलोमीटरचा प्रवास सुरू असून येत्या महिनाभरात इगतपुरी ते आमने हा उर्वरित शहात्तर किलोमीटरचा मार्गही सेवेत दाखल होणार आहे. मात्र हा संपूर्ण महामार्ग खुला होण्यापूर्वीच टोलमध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे. संपूर्ण महामार्ग खुला होण्यापूर्वीच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून ही मोठी टोल वाढ करण्यात आली आहे. दरम्यान M S R D C कडून घेण्यात आलेल्या या निर्णयानंतर समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे. दरम्यान समृद्धी महामार्गावरील टोलवाढ ही पुढील तीन वर्षांसाठी म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस साठी लागू करण्यात आली आहे. छावा चित्रपट सध्या देश विदेशात धुमाकूळ घालत आहे, पण आता याच चित्रपटावरून मोठा गदारोळ होण्याची शक्यता आहे. छावा चित्रपटामुळे तरुणांची माथी भडकवली जात असून दंगली उसळत आहेत. नागपुरातील दंगलीला छावा चित्रपट जबाबदार आहे, त्यामुळे या चित्रपटावर बंदी घालावी अशी मागणी मौलाना शाहिबुद्दीन रिझवी यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे केली आहे. या संदर्भात मौलाना रिझवी यांनी अमित शहा यांना पत्र लिहिले आहे. बीसीसीआयने काल I P L दोन हजार पंचवीस कर्णधारांच्या सहमतीनंतर आगामी सत्रात चेंडूवर लाळ किंवा थुंकी लावण्यावरील बंदी उठवण्याचा निर्णय घेतला. कोरोना काळानंतर लाळेचा वापर पुन्हा सुरू करणारी I P L ही सर्वात पहिली मोठी स्पर्धा ठरली आहे. उद्या म्हणजेच बावीस मार्च पासून I P L दोन हजार पंचवीसच्या हंगामाला सुरुवात होणार आहे. या हंगामातील पहिला सामना कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू यांच्यात रंगणार आहे. मात्र I P एलचा थरार सुरू होण्याआधी बीसीसीआयने सर्व दहा संघांच्या कर्णधारांची बैठक बोलावली होती. या बैठकीत लाळ किंवा थुंकी लावण्यावरील बंदी उठवण्याचा निर्णय घेण्यात आला. दरम्यान रोहित शर्मा आणि हार्दिक पांड्या यांसारख्या खेळाडूंनी इम्पॅक्ट प्लेअर नियमावर आधीच नाराजी व्यक्त केली आहे. या नियमावर देखील या बैठकीमध्ये चर्चा झाली. अधिकाऱ्याने सांगितले की काही जणांनी इम्पॅक्ट प्लेअर नियमावर आक्षेप घेतला असला तरी त्यामुळे अनपॅक फलंदाज आणि गोलंदाजांना फायदा झाला आहे.